नमस्कार मित्रांनो मैत्रिणींनो, वैशाली ओम किचन रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण कैरीपासून लोणचं कसं तयार करणार ते पाहणार आहे. ही कैरी आपण घ्यायची आहे आणि तिला थोडं मीठ आणि हळद लावून रात्रभर आपल्याला असं कालवून बांधून ठेवायची आहे. एका रॅकमध्ये ते पाणी निथळण्यासाठी ठेवायची आहे आणि पाणी निथळल्यानंतर सकाळ उठून तिला असे पसरून द्यायची आहे आपण. असं केल्यामुळे लोणचं हे आपलं 12 महिने टिकतं आणि कैरी ही आपली जास्त नरम होत नाही. खूप छान असं लोणचं तयार होतं आहे. आपण कैरीच्या लोणच्यासाठी लागणारे मसाले पाहूया. कैरी घेतलेली आपण, त्याच्यानंतर शेंगदाण्याचे तेल घ्यायचे, रामबंधू मसाला पाकीट, मोहरी घ्यायची, मोहरी डाळ, मेथी, हिंग, गूळ, धने, लवंग, लसूण, मीठ, शोप, हळद, तिखट, जिरे, तेजपान, मिऱ्या, दालचिनी एवढं साहित्य आपण लोणच्यासाठी घेणार आहे. आणि आपण किती साहित्य घ्यावं हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आता आपण तेल तापत ठेवलेलं आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मसाले कोणते घ्यायचे ते दाखवले होते. आता आपण ते थोडेसे कढईमध्ये भाजून घेतलेले आहे. मोहरी घेतलेली मी, ती थोडी बारीक करून घेतली मिक्सरमधून. धनेपूड आणि जिरेपूड घेतलेले आहे, थोडं जाडसर दळलेले मी. शोप घेतलेली आहे, मेथी, लवंग आणि मिरे हे मी दळून घेतलेले आहे. तेजपान 3 किलो कैरीसाठी 3 वाटी तिखट घेतलेले आहे, हळद घेतलेली आहे, रामबंधू मसाल्याचं 1 किलो पाकीट घेतलेले आहे, मीठ, हिंग, गूळ आणि आत लसूण हे मी असं बारीक करून घेतलेले आहे. आता आपण हे सर्व मिक्स करून घेणार आहे. आता हे मिक्स करून झाले, याच्यात आपण रामबंधू मसाला टाकून घेणार आहे, पण टाकून घेणार आहे, हळद पण टाकून घेणार आहे आपण. याच्यात आपण तिखट टाकून घेणार आहे. अंदाजप्रमाणे आपण मीठ टाकणार आहे त्याच्यात. 3 किलोला 3 वाट्या असं येतील मीठ टाकणार आहे आपण. तेल आपलं गरम झालेलं आहे, आपण त्याच्यात लसूण टाकून घेणार आहे. त्याच्यात आपण थोडीशी हिंग टाकणार आणि हे मिश्रण आपण जे साहित्य आपण इथं करून ठेवलेलं आहे त्याच्यात टाकून देणार. छानपैकी परतून घ्यायचं. छान असा वास येतोय. लसणामध्ये पाणी असल्यामुळे थोडा वेळ लागतो त्याला. आपल्याला वर्षभर टिकायचं म्हणून ते थोडं तेलात परतूनच घ्यायचं. आता आपण सर्व मसाल्यामध्ये टाकून घेणार आहे. आता आपण हे मसाले एकत्रित करून घेणार आहे. छानपैकी असा सुगंध दरवळतोय. आपण याला पूर्ण एकजीव करून घेतलेले, असं एकत्रित करून घेतलेले. तयार झाल्यावर थोडंसं थंड झाल्यावर आपण त्याच्यात राहिलेला आपण हे गूळ त्याच्यात ॲड करणार आहे. पण त्याच्यासाठी आपण थोडं त्याला आधी थंड होऊ देऊ. आता हा गुळ आपण याच्यात टाकून घेणार आहे, परतून घेणार आहे. थंड झाल्यावर मग आपण त्याच्यात जे काही मी तुम्हाला दाखवलं ते आपण त्याच्यात भरून घेणार आहे बरणीमध्ये. आणि ती बरणी पण कशा पद्धतीने तयार करून भरायची ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आता कैरी आपली व्यवस्थित झालेली आणि जे लोणचं आपण मसाला तयार केला ते पण थंड झाले. तर अशा पद्धतीने बरणी घेऊन तव्यावर लसणाच्या जे आपण लसूण घेतले त्याचे टरफले आपल्याला टाकायचे आणि ते बरणीला अशी वाफ द्यायची आपल्याला, जेणेकरून आपण जे धुतलेली बरणी असते त्याच्यात थोडाफार तरी ओलावा असला तर तो निघून जातो. कैरी आपली ही कोरडी झालेली आहे आणि लोणच्याचा मसाला आपण तयार करून घेतला तो पण आता थंड झालेला आहे. तर आपण आता बरणीमध्ये तो भरून घेणार आहे. बरणीमध्ये खाली थर लावून घ्यायची आपल्याला थोडासा लोणच्याचा आणि कैरी ही टाकून घेतल्यानंतर चांगली मिक्स केल्यानंतर ती भरून घ्यायची.
आता आपण पूर्णपणे मिक्स करून घेतलेले ते आपण बरणीमध्ये भरून घेतोय.
तर अशा पद्धतीने आपण लोणचं हे भरणी भरून घेतलेले आहे. वर्षभर टिकणारे लोणचे हे तयार झाले. तर कशी वाटली मित्रांनी मैत्रिणींनो माझी तुम्हाला लोणच्याची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका.